नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण दत्तात्रय ढमाळ, गाव आसवली, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा यांच्या आपण टॅमॅटोवर टॅमॅटोच्या प्लॉटवर आलो आहे. तर गेली तीन चार वर्ष झालं ते आपले वृंदावनची खतं वेगवेगळ्या पिकांसाठी वा वापरत आहेत. आज त्यांचा जवळजवळ मला किती पंचेचाळीस दिवस झाले प्लॉटला, चाळीस बेचाळीस टॅमॅटोच्या प्लॉटला आपली वृंदावनची खतं Vrindavan chrome, Vrindavan phosphate, Vrindavan Nutriboost, N P K booster आणि भट्टी स्पेशल अशी खतं लागणीला आणि भरणीला वापरलीत आणि त्याच्याबरोबर रासायनिक एक तीस ते चाळीस टक्के, बरोबर ना, हे हे प्रमाण आपण वापरले.
चाळीस बेचाळीस दिवस झाले. हां, तीस चाळीस टक्के रासायनिक प्रमाण वापरलं.
आता ही खतं तुम्ही तीन चार वर्ष झाली वापरताय, तर तुम्हाला वेगळ्या पिकात काय रिपोर्ट वाटतंय आणि टॅमॅटोत पण काय रिपोर्ट वाटतोय?
हो, ते टोमॅटोत बी रिपोर्ट म्हणजे चांगली आहेत. हे खते यांचा रिझल्ट म्हणजे बट्टी स्पेशल आणि त्यात तीस चाळीस टक्के रासायनिक, त्याच्यामुळं हां लागणीला आणि भरणीला दोन वेळा वापरली.
मोठ्यानं असं तुम्ही लागणीला आणि भरणीला भरणी वापरलेत. बरं, टॅमॅटोच्या प्लॉटला तुम्हाला काय काय फरक दिसतोय?
आणि टमाट्याच्या प्लॉटला आता ह्याला फुटवा, परत फुलकळी, वाढ सगळ्याच प्रकारचे म्हणजे व्यवस्थित.
हां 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 बरं, वाढ आता मला वाटतं कुठपर्यंत झाली टॅमॅटोची? जवळजवळ मला वाटतं आता पंचेचाळीसावा दिवस आहे. ही कमीत कमी मला वाटतं आता पाच फुटापर्यंत वाढ टॅमॅटोची किती दिवसात झाली आहे?
साधारणतः पाच फुटापर्यंत आहे माझे पाच बेचाळीस दिवसात.
बेचाळीस दिवसात. बरं, हा रिपोर्ट तुम्हाला असा हा म्हणजे हे काय वाटतं, आता तीन चार वर्ष तुम्ही खत वापरताय, हा जे आपण रासायनिक तीस टक्के आणि वृंदावनची खतं वापरतोय, आता रासायनिक तर तुम्ही काय वर्षानुवर्ष वापरत आलाय, परंतु हे वृंदावनची खतं वापरतोय त्यामुळे हा रिझल्ट बदलला आहे का अजून काय बदल केले तर?
हो हो. नाही नाही, वृंदावन खतं वापरल्यामुळेच हा बदल झालेला आहे.
बरं
पहिले आपण शेणखत, थोडं रासायनिक, थोडी कमी जास्त करायचो, पण यंदा जास्त वृंदावन खतावरच जरा हे जोर दिल्यामुळे ते चांगला रिझल्ट आहे.
बरं, चांगला रिपोर्ट म्हणजे ह्या प्लॉटच्या ह्याने तुम्ही समाधानी आहात का?
हो हो, समाधानी.
टॅमॅटोला तुम्हाला चांगला रिपोर्ट आहे.
हो हो.
बरं, आणि बाकीच्या पिकात आपण घेवड्याला वापरतोय, आता भुईमुगाला वापरलाय,
घेवड्याला वापरलं, भुईमुगाला, वाटाण्याला हेच खतं वापरतो.
बरं, त्याला कसा रिपोर्ट येतोय?
ह्याला बी एक नंबर रिपोर्ट आहे.
उत्पादन चांगलं येतंय आणि जमिनीत काय फरक वाटतोय का तुम्हाला?
उत्पन्न चांगलं आहे. जमीन भुसभुशीत राहते, परत उलट असं निबारपणा येत नाही.
निवारण बरं, म्हणजे वृंदावन खतं वापरण्याने तुम्हाला चांगला रिपोर्ट भेटतोय प्रत्येक पिकाला.
हां, आणि चांगले म्हणजे व्यवस्थित राहते. हो हो, चांगला रिपोर्ट भेटतो.
ओके, धन्यवाद आपल्याला मुलाखत दिल्याबद्दल.
Thank you.